नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे नऊ डिसेंबर. नऊ डिसेंबरच्या आपल्याला वीस प्रश्न पाहिजेत. ते प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा असतो आणि आपल्या सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, सर्वांना शुभप्रभात मित्रांनो. आपण प्रत्येक प्रश्न पाहतोय जो आपल्यासाठी महत्वाचा आहे, जो प्रत्येकी वीस प्रश्न आपल्याला पाहायचे आहेत. ठीक आहे, आजचा दिवस आहे मित्रांनो, आज नऊ डिसेंबर आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन आपण साजरा करतो. आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन म्हणून आपण साजरा करतो नऊ डिसेंबर हा दिवस. मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे की कोणत्या देशाच्या माजी अध्यक्ष वेरोनिका मिशेल बॅचलेट जोरिया यांना इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट ट्रस्ट तर्फे चोवीसचा इंदिरा गांधी शांतता निशस्त्रीकरण विकास पुरस्काराने सन्मानित करण्यात आला. ते कोणत्या देशाचे माजी अध्यक्ष होते असा प्रश्न आपल्याला आहे. तर उत्तर आहे चिली देशाचे होते. चिली देशाचे ते माजी कोण होते? अध्यक्ष होते. पाहूया, इंदिरा गांधी पुरस्कार एकोणीशे शहाऐंशी ला सुरू करण्यात आला. आंतरराष्ट्रीय शांतता विकासाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना दरवर्षी दिला जातो. मित्रांनो, आंतरराष्ट्रीय शांतता आणि विकासाला प्रोत्साहन देण्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. पंचवीस लाख रुपये रोख सन्मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. शिवशंकर मेनन यांच्या नेतृत्वाखाली ज्युरींनी बेशलेटची मानव अधिकार आणि समतेसाठी साठी केलेल्या उल्लेखनीय योगदान योगदानाबद्दल त्यांची निवड केली गेली आहे. लक्षात ठेवा, कोणी केलं? शिवशंकर मेनन यांच्या एक समिती स्थापन झाली, त्याच्या अंतर्गत हा पुरस्कार दिला गेला आहे. ठीक आहे, कोण देतं? लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. लक्षात ठेवा की इंदिरा गांधी मेमोरियल ट्रस्ट तर्फे हा पुरस्कार दिला जातो. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. दुसरा प्रश्न मित्रांनो की सब सब सबमरीन केबल रेझिलियन्स समिट है ना, पुन्हा तो शब्द आलाय, फेब्रुवारी पंचवीस मध्ये कोणत्या देशात होणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर तो नायजेरिया देशामध्ये होणार आहे. कुठे? नायजेरिया देशात होणार आहे. तर I T U International Telecommunication Communication Union he U N agency आहे. बघा, टेलिकम्युनिकेशन एक काय आहे मित्रांनो, एजन्सी आहे. जागतिक दूरसंचार मानकांवर ती लक्ष केंद्रित करते आणि काय आहे, डिजिटल तंत्रज्ञानाची लवचिकता वाढवण्यासाठी I T U सदस्य देशांमधील सहकार्याला ती प्रोत्साहन सुद्धा देते. म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा समुद्राखालून ते काय वायरिंग जातात, बरोबर आहे, आणि त्याच्यामुळे काय देश काय होतो पूर्ण कॉन्टॅक्ट मध्ये येतो असं म्हटलं जातं. मध्ये इंटरनेट असेल, अनेक गोष्टी असतील, ठीक आहे. आणि I C P C International Cable Protection कमिटीची स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये करण्यात आली होती आणि पाणबुडी केबल सुरक्षा सुधारण्याचे तिचे उद्दिष्ट आहे. मी आता सांगितलं की पाण्याखाली जी केबल सुरक्षा जाते त्याचा पूर्णपणे तिचं उद्दिष्ट आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि आयसीपीसी केबल उद्योगातील सरकार आणि व्यवसाय यांच्यातील सहकार्याची सोय करते. म्हणजे जे उद्योजक आहेत आणि जे सरकार आहे यांच्यामध्ये काय मध्यस्थी करण्याचं काम ही संस्था करते, जेणेकरून प्रत्येकाला जागतिक लेवलला सर्व एकत्र येण्यासाठी केबलचं काम केलं जातं, नाही का? आपण इंटरनेट घ्यायचं असेल की आपल्याला वायफाय घ्यायचं असेल, आपल्याला वायर लागते, लक्षात ठेवा, तीच एक त्याच्यासाठी एक पद्धत आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन तिसरा, सहा डिसेंबर चोवीस रोजी नेब्रास्का येथे कोणत्या भारतीय महान भारतीय यांचे अर्धपुतळ्याचे अनावरण करण्यात आले? तर मित्रांनो महात्मा गांधी यांचं अनावरण करण्यात आलं. आपल्याला वाटेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, पण नाही मित्रांनो, महात्मा गांधींचं करण्यात आलं, माहित असावं. काही या डिटेल पाहूया. नेब्रास्का स्टेट कॅपिटल अमेरिकेच्या नेब्रास्का राज्याचे सरकारचे एक आसन आहे, ते लिंकनच्या डाऊन काय डाऊन टाउन मध्ये आहे, लक्षात ठेवा. आणि युनायटेड स्टेट मधील एकमेव एक सदनीय विधिमंडळ आहे तिथे. आणि महात्मा गांधीचा स्मरण दिन म्हणून चिन्हांकित करण्यात आला. नेब्रास्काचे गव्हर्नर जिम पिलेन यांनी गांधींच्या अहिंसा, सहिष्णुता, न्याय तत्वाचा सन्मान करण्यासाठी विशेष दिवस घोषित केला सहा डिसेंबर रोजी. आणि तिथेच त्यांनी काय केलं, महात्मा गांधींच्या स्मरण दिन म्हणून त्यांनी घोषित केलं, तिथं अर्धपुतळ्याचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे, जगातील कोणत्या सर्वात जुन्या ज्ञात वन्य पक्षाने वयाच्या चौऱ्याहत्तर वर्षी चार वर्षात अंडे दिले? म्हणजे काय की थोडासा पॉईंट खूप महत्वाचा आहे, यासाठी लक्षात ठेवा की वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी म्हणजे वय त्या पक्षाचं किती होतं मित्रांनो, seventy four years, seventy four इयर्सला त्यांनी अंडे दिलेले आहे. ज्ञात आहे, हे लीगल सोर्स मध्ये लक्षात ठेवा. तर विजडम नावाचा पक्षी लक्षात ठेवा. काय सांगता येईल, जगातील सर्वात ज्ञात वन्य पक्षी है ना, लायसेन अला अलाबर्टरोस, लक्षात ठेवा, ने पुन्हा एकदा चौऱ्याहत्तर वर्षी चार वर्षात तिचे पहिली अंडे घालून इतिहास रचला आहे. पॅसिफिक महासागरात असलेल्या Midway Atoll National Wildlife Refuge मध्ये ही अंडी घातली आहेत. म्हणजे म्हणजे काय सांगता येईल की बाबा चौऱ्याहत्तराव्या वर्षी अंडी घालणारा हा पक्षी कुठला, विजडम आहे. माहित असावं कुठे घातलं हे पण सांगितलंय, ज्ञात असलेला हा पक्षी आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण की युएन जनरल असेंब्लीने एकमताने एकवीस डिसेंबर हा टिंबटिंब दिवस म्हणून घोषित करण्याचा ठराव मंजूर केला आहे. मित्रांनो कोणता दिवस घोषित केला असा प्रश्न विचारलाय तर जागतिक ध्यान म्हणून घोषित केलाय. ऍक्च्युली आपला योग दिन कधी असतो मित्रांनो की एकवीस जून रोजी असतो, लक्षात ठेवा. आणि आता जागतिक ध्यान दिन हा लक्षात ठेवा एकवीस डिसेंबर रोजी असणार आहे. ट्वेंटी वन डिसेंबरला ध्यान दिन आहे, लक्षात ठेवा. आणि एकवीस जूनला काय आहे, योग दिन आहे. ठीक आहे, हा भारताने सहप्रायोजित केलेला म्हणजे सपोर्टेशन केलेला लिंकेट स्टीम श्रीलंका, नेपाळ, मेक्सिको या देशांनी सुद्धा सपोर्ट केला आणि त्यासाठी ठराव मंजूर झालेला आहे.
जगभरातील व्यक्तींना बघा उद्देश काय, जगभरातील व्यक्तींना आंतरिक परिवर्तन आणि सर्वांगीण आरोग्यासाठी एक साधन म्हणून लक्षात ठेवायची गोष्ट आहे ध्यान दिवसाचा आपण वापर करावा, जेणेकरून ध्यान केल्याने आपण स्वतःमध्ये बदल करू शकतो असं सुद्धा सांगितलेलं आहे. ठीक आहे, आणखी एक पॉईंट आहे. आता युएनजीए म्हणजे काय की बाबा युनायटेड नेशन जनरल असेंब्ली, मुख्यालय न्यूयॉर्क युएसए मध्ये, स्थापना झाली पंचेचाळीस ला, सदस्य एकशे त्र्याण्णव, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. जनरल असेंब्ली तिथे सर्व विधेयक पास होत असतात आणि त्यानुसार एखादा दिवस ठरत असतो. ठीक आहे, चलो पाहूया पाहू नेक्स्ट पॉईंट आहे सहावा. ठीक आहे, पॉडकास्ट. काय पॉडकास्ट मालिका सुरू करण्याची योजना जाहीर कोणत्या बँकेने केली आहे? कोणत्या बँकेने जाहीर केली आहे? तर आपली आरबीआय ने केली, जी एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस ला स्थापना झाली. लक्षात ठेवा, मुख्यालय मुंबईमध्ये आणि शक्तिकांत दास त्यांचे गव्हर्नर आहे. काय पाहूया, आरबीआय ने गव्हर्नर शक्तिकांत दास यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक संप्रेषण, आर्थिक साक्षरता वाढवण्याच्या उद्देशाने, ठीक आहे, या या पॉडकास्टची स्थापना केलेली आहे. पारदर्शकता सुधारण्यासाठी आणि लोकांपर्यंत माहितीचा व्यापक प्रसार करण्यासाठी आरबीआय पॉडकास्ट मालिका करण्याची घोषणा आखत आहे. डिजिटल फसवणुकीत वापरल्या जाणाऱ्या खेचर खाती शोधण्यासाठी आणि व्यवस्थापित करण्यासाठी ए आय सक्षम समाधान विकसित केले गेले, जेणेकरून याच्यामुळे काय होणार आहे की बाबांनो आपल्याला अनेक गोष्टी समजतील की बाबा इलिगल <coughs> पैसे कसे प्रॉब्लेम होतात, कशा घटना होतात, या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजत जातील या मालिकामार्फत. लक्षात ठेवा. ठीक आहे, उत्तर काय आरबीआय ने केलंय, मालिका कुठली? पॉडकास्ट. लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन की सातवा, उत्तराखंडामध्ये पीएम आवास योजनेअंतर्गत किती परवडणारी घरे बांधली जातील? तर उत्तर आहे सोळा हजार घरं बांधली जातील. उत्तराखंड गृहनिर्माण विकास परिषद आणि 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 लक्षात ठेवा माडा है ना, M D D A P M A Y म्हणजे म्हणजे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांसाठी सोळा हजार परवडणारी घरं बांधत आहे. हा उपक्रम पीएम मोदींच्या अंत्योदय या संकल्पनेशी सुसंगत आहे, अंत्योदयशी संबंधित आहे असं सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो आठवा, अलीकडे चर्चेत असलेले सोनाई रुपाई वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न विचारलाय, तर तो आसाम राज्यात आहे. तर काय सांगता येईल, आसाम वन विभागाला सोनाई रुपाई वन्यजीव अभयारण्यात रॉयल बंगाल टायगरच्या उपस्थितीचा पहिला फोटोग्राफी पुरावा सापडला आहे. हा एक पॉईंट आहे. ऍक्च्युली रॉयल बंगाल टायगर हा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे भारतातील आसाममध्ये स्थित एक संरक्षित क्षेत्र आहे, ज्याचे क्षेत्रफळ एकशे पंच्याहत्तर चौरस किलोमीटर आहे. परिसर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये अभयारण्य म्हणून घोषित केला होता. पॉईंट खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, बीएसएफ कितवा स्थापना दिन साजरा करत आहे? तर उत्तर आहे साठवा दिन साजरा करत आहे. लक्षात ठेवा, बीएसएफ बॉर्डर सिक्युरिटी फोर्स लक्षात ठेवा. राजस्थानमधील जोधपूर येथे सीमा सुरक्षा दलाच्या बीएसएफच्या साठव्या स्थापना दिन परेड समारंभाला संबोधित करतील आणि सिक्रीट येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण करतील. तर कोण करणार आहे? गृहमंत्री, लक्षात ठेवा आपले अमित शहाजी, भारताचे है ना, अमित शहाजी, लक्षात ठेवा, हे पुतळ्याचे अनावरण करतील आणि साठवा सुरक्षा दलाच्या सीमा सुरक्षा दलाच्या उपस्थित राहतील, लक्षात ठेवा. आणि खासियत काय याची की नियामक मंडळ कोण आहे? गृह मंत्रालय अंतर्गत बीएसएफ है ना. सीमा शुल्क दल कायदा एकोणीशे अडुसष्ट आहे, मुख्यालय नवी दिल्ली आहे आणि ह्यासाठी मंत्री जबाबदार कोण असतात? देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार असतात. बीएसएफ पूर्ण कंट्रोल गृह मंत्र्याच्या अधिरित्याखाली असतं, लक्षात ठेवा. खूप पॉईंट महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, आरोग्य मंत्री जे पी नड्डा किती दिवसांची टीबी निर्मूलन मोहीम सुरू करणार आहेत? हा पण एक पॉईंट खूप मस्त आहे, लक्षात ठेवा. आरोग्य मंत्री जे पी नड्डा आहेत, लक्षात ठेवा, त्यांनी टीबी साठी निर्मूलन मोहीम सुरू करतात, ते शंभर दिवसाची आहे. किती? हंड्रेड डेज. काय आहे? क्षयरोग शोधणे, निदान विलंब कमी करणे आणि उपचाराचे परिमाण सुधारण्यासाठी तेहतीस राज्य आणि केंद्रशासित प्रदेशामध्ये तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांचा समावेश असेल. तीनशे सत्तेचाळीस जिल्ह्यांमध्ये याचा शंभर दिवसाचा उपक्रम करणार आहेत. लक्षात ठेवा, पूर्ण केंद्र सरकारची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत टीबी पूर्णपणे उच्चाटन करायचं हे आपलं टार्गेट आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, अकरावा, कोणता देश प्रथमच युएन कमिशन ऑन अंमली पदार्थ ड्रगच्या अध्यक्षपदी आहे? है ना, हा पण एक पॉईंट खूप मस्त आहे की आपला देश म्हणजे कोण? भारत देश आहे. नार्कोटिक ड्रग्ज आयोगाच्या अडुसष्ट सतराच्या अध्यक्षपदासाठी भारताची निवड करण्यात आली. एक पॉईंट महत्वाचा आहे. व्हिएन्ना येथील युएन मध्ये भारताचे स्थायी प्रतिनिधी शंभू कुमारन यांचे अधिकृतपणे सीएनडी चे अध्यक्षपद त्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि सीएनडी युनायटेड नेशनची ड्रग संबंधित बाबींवर धोरण ठरवणारी प्रमुख संस्था आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, बारावा, भारतातील पहिले स्वदेशी प्रतिजैविक खालीपैकी कोणते आहे? तर उत्तर आहे काय? नॅफ्रिथ्रोमायसिन. लक्षात ठेवा, नॅफ्रिथ्रोमायसिन हे पहिलं भारताचं प्रतिजैविक आहे जे हे भारतातील पहिले घरगुती मायक्रोलाइट प्रतिजैविक आहे जे तीस वर्षाच्या संशोधनानंतर विकसित केलेले आहे, है ना. उद्देश काय? प्रतिजैविक प्रतिकार हाताळण्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा की प्रतिकार शक्ती म्हणजे वापर करणे त्याचाच काम ते करणार. पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, चौदावा, गुगलने कोणत्या शहरात भारतात पहिले गुगल सुरक्षा अभियांत्रिकी केंद्र स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर हैदराबाद शहरामध्ये सुरू करण्याची स्थापनेचा उद्देश केलाय. गुगलची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मुख्यालय कुठे आहे? कॅलिफोर्निया युएसए. सीईओ कोण आहे? सुंदर पिचाई. आणि मूळ कंपनी काय? अल्फाबेट इंक, त्यांच्या अंतर्गत गुगल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, पुढे पंधरावा, अलीकडेच तिसाव्या कलकत्ता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या देशाची थीम थीम कंट्री म्हणून निवड करण्यात आली? थीम कंट्री लक्षात ठेवा, तर उत्तर आहे फ्रान्स देशाची निवड करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन सोळावा, कोणत्या देशाने आशिया पॅसिफिक क्षेत्रासाठी I S S A good practice award चोवीस जिंकला आहे? तर आपला देश भारत जिंकला आहे. नीट लक्षात ठेवा. आंतरराष्ट्रीय सामाजिक सुरक्षा संघटना सत्तावीस ला स्थापन झाली, मुख्यालय जिनेवा स्वित्झर्लंड मध्ये आहे. तो पुरस्कार देतो. तर काय आहे, ही संस्था सामाजिक सुरक्षा प्रशासनातील उत्कृष्टतेला प्रोत्साहन देते, राष्ट्रीय सामाजिक सुरक्षा एजन्सीला जोडलेले आहेत, त्या अंतर्गत कुठला राष्ट्र चांगला त्यासाठी हा पुरस्कार मिळतो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सतरावा, नुकतेच एसीसी चे नवीन अध्यक्ष कोण झाले? आता एसीसी म्हणजे काय? आशियाई क्रिकेट परिषद, स्थापना एकोणीशे त्र्याऐंशी, मुख्यालय कुठे? कोलंबो, श्रीलंका. तर लक्षात ठेवा, शम्मी सिल्वा हे अध्यक्ष झालेले आहेत. आंतरराष्ट्रीय माहिती असेल जय शाह आहे, तर आशियाचे कोण आहेत? शम्मी सिल्वा. लक्षात असू दे, शम्मी सिल्वा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, कोणत्या देशाच्या रोबोटिक्स कंपनीने जगातील सर्वात वेगवान रोबोट बनवलाय? तर कोण आहे? चीन. तर कुठला आहे बघा, सत बघा काय म्हणतो S T A R I नावाचा रोबोट नाव तयार केलाय. ही जगातील सर्वात वेगवान रोबोट आहे जी ताशी बारा पॉईंट शहाण्णव किलोमीटर वेगाने twelve point ninety six kilometre per hour वेगाने धावू शकतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, असा रोबोट चीनने तयार केलेला आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन एकोणीसावा, केंद्र आणि आशियाई विकास बँकेद्वारे कोणत्या राज्यात पन्नास दशलक्ष डॉलरच्या कर्ज करारावर स्वाक्षरी करण्यात आलेली आहे? आपलं राज्य मेघालय राज्यात करण्यात आलेली आहे. आणि आजचा प्रश्न आपल्यासाठी सर्वांसाठी, याचं उत्तर आपल्याला सांगायचंय की याचं उत्तर काय असणार आहे. कमेंटने सगळ्यांनी उत्तर द्यावं, माझी रिक्वेस्ट आहे. तर प्रश्न काय आहे, विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नीलम गोऱ्हे, कालिदास कोळंबकर, सुहास गोगत, रोहिणी गायकवाड. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे मित्रांनो, आणि प्रत्येक प्रश्न आपण रोज नीट अभ्यास केला तर आपल्याला नक्की याचा फायदा होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.